बबिता, लवकर लवकर कामं कर थोडीशी. हा, आजच्या दिवस आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तर लवकर लवकर कामं कर म्हटलं, मग आपल्याला तयारी गियारी करा लागन ना कार्यक्रमाची.
हो आई, करतो ना, लवकर लवकरच कामं करतो.
हो, अन हे म्हणत होती मी, आज येऊन राहिली ना म्हटलं तू आई? हा, येते का नाही येत रेखाबाई?
येऊन राहिली नाही आई, येते न धारा येते, दोघी जणी येऊन राहिल्या. येतो म्हणे आम्ही बारा एक वाजेपर्यंत पोचतो म्हणे. आता सकाळी सकाळी घरचे कामं राहते ना, तर कामं धंदे करून संध्याकाळचा डबाही बनवून ठेवा लागन म्हणे तुझ्या बाबासाठी आणि बबनसाठी, तर पूर्ण कामं गिमं करून निघतो म्हणे आम्ही, तर एक वाजेपर्यंत पोचून जाईन म्हणे.
अच्छा अच्छा, एक वाजेपर्यंत काय, ठीक आहे ना, तोपर्यंत आपले कामं होऊन जाते. तर मी हे म्हणत होते, तर आपल्याला तयारी करायला लागेल ना मग, आणि रांगोळ्या गी काढायला टाइम लागते ना, तर कामं धंदे करून रांगोळ्या गी काढून घे जा.
हो आई, कामं झाले म्हणजे डेकोरेशनच्या मागं लागतो ना मी, लवकर लवकर करून घेतो.
अं, ठीक आहे ना, तर कर मग लवकर लवकर. येतो म्हटलं मी चंद्रकलाच्या घरून.
हो या नाही.
धारा, कर म्हटलं लवकर लवकर तयारी, लवकर चाललो जाऊ.
अं, तयारी काय करतो नाही, पहिले म्हटलं तयारी करायच्या पहिले संध्याकाळसाठी डब्बा बनवून ठेवून देतो म्हटलं यायच्यासाठी.
सकाळचा स्वयंपाक असन ना, दोन चार पोळ्या होत्या ना.
अं, दोन पोळ्या आहे आणि वाटीभर भाजी आहे, तर तेवढी होणार नाही ना, तर थोडीशी भाजी बनवून घेतो म्हटलं आणि पाच सहा पोळ्या बनवून घेतो आणि भात बनवून घेतो, वरण आहे.
एवढं मोठं कायले बनवत बसतं? आ पूर्ण स्वयंपाक बनवायला एक तास लागते, मग इथंच टाइमपास करत राहू काय आपण? लवकर जायचं आहे ना आपल्याले.
तर काय बनवू मग आई, वरण आहे आणि दोन पोळ्या आहे आणि थोडीशी भाजी आहे.
पाय, थोडीशी भाजी आहे ना, वाटीभर भाजी आहे म्हणतं, तर टमाटरची चटणी बनवून घे. हा, थोडी थोडी भाजी होऊन जाते आणि टमाटरची चटणी होऊन जाते, आणि पोळ्या बनवून घे पाच सहा. आणि तसंही रात्रीनं काही जास्त लागत नाही, रात्रीनं खातही नाही जास्त. हा, तर त्याच्यानं जास्त काही स्वयंपाक बनवू नको आणि कर तयारी आणि लवकर चाललं जाऊ.
अं, ठीक आहे ना.
तोपर्यंत पाहतो म्हटलं मी लेकरायले, बनवतो पटकन स्वयंपाक.
हो हो.
रेखा, किती वाजता चालल्या म्हटलं तुम्ही?
जातो ना आता, निघतोच म्हटलं थोड्या वेळानं, अर्धा घंटा टाईम आहे.
हाव काय, मी आता वावरात चाललो, तर पैसे गिसे आहे तुमच्याजवळ टिकतील? हा आहे का द्या लागन?
हाय ना, टिकटीले हाय ना पैसे, रात्रीच तर दिले बाबांना पाचशे रुपये दिले.
हाव काय, पाहिजे असन तर घेऊन जा ना, पाचशे रुपयात काय होते? हा, आता पोरीच्या घरी चालले तुम्ही तर पाचशे रुपये देऊन देजो बबिताच्या हातात. अन लेकरं आहे तर लेकराले देऊन देजो पन्नास पन्नास रुपये. हा, चार लेकरं आहे म्हणतं ना, तर आता येशीन तर काय अशीच येशीन काय? हा, काही ना काही तर द्या लागन ना लेकरायले.
अमाय हो गळ्या, रिंकूचे दोन लेकरं, बबिताचे दोन लेकरं, चार लेकरं, तर हेच झाले दोनशे रुपये तर देण्यातच जाते.
मग हा, दहा दहा रुपये देणं चांगलंही नाही वाटत ना.
हो, आता दहा दहा रुपयाचा जमाना नाही राह राहिला ना, शंभर रुपये द्या लागते लेकरायच्या हाती बी कोणाच्या घरी गेलो तर.
मग तेच तर शंभर रुपये आणि पन्नास रुपये द्यावं लागते. तर एक काम करतो, शंभर रुपये देईन तर चारशे रुपये जाते. तर पाय मग शंभर रुपये द्यायचे असेल तर शंभर रुपये दे, पन्नास रुपये द्यायचे असेल तर पन्नास रुपये दे. तर घे म्हटलं अजून हजार एक रुपये ठेव जवळ. येवा जावाची तिकीट आहे, अजून काही लेकरं घेऊनच मागन तुले, गण्या आहे, लक्ष्मी आहे, हे घेऊन दे नानी, ते घेऊन दे नानी, आणि आपली इच्छे लेकरं आहे तर काही बिस्किट चॉकलेट घेऊन मागन तर घेऊन देजो.
ठीक आहे ना, देऊन दे जा, हजार रुपये देऊन दे जा. पाचशे रुपये बबननं दिले तर आमची तिकिटी होते आणि लेकरायलाही देणं होते आणि बबितालाही देऊन देईन.
हो हो, तर माया पॉकेटमधून काढून घेजो, त्याच्यातच आहे पैसे अलमारीत. अं, तुले तर माहीतच आहे कुठं ठेवतो मी तर पैसे, तर घेऊन घेजो मग. आणि चाबी ठेवून देजो जिथं राहते तिथं.
ठीक आहे ना, घेऊन घेईन मग.
आठवणीनं नेजो पैसे, नाही तर भुलून जाशील मग.
नाही हो, नाही भुलत, आत्ता काढतो ना मी, आत्ताच घेऊन घेतो पैसे, नाही तर भुलून जाईन, सांगता नाही येत.
नाही तर काय मग घाई गडबडीनं हे घेवायचं आहे आणि ते नेवायचं आहे. आणि तिळगुळ घेतला बबितासाठी?
हो हो, तिळगुळ चिक्की लाडू आ नेतो ना बबितासाठी. आता चालली तर घेऊन नाही जाईन काय, न्या तर लागनच.
हो तर घेऊन जाय म्हटलं आणि देजो.
अन हे म्हणून राहिले संध्याकाळसाठी म्हटलं सुनबाई डब्बा बनवून राहिले, हा तर संध्याकाळचा स्वयंपाकाचा टेन्शन नाही तुम्हाला.
हं, राहू द्यायला पाहिजे होतं, बनवलं असतं आम्ही तिखट भात.
अं मी तर म्हणत होती धाराले राहू दे, पण म्हणते आई बनवून घेतो म्हणे पाच सहा पोळ्या, तर बनव म्हटलं मग. तर सकाळचा थोडा थोडा स्वयंपाक आहे, भाजी आहे, वरण आहे अन दोन पोळ्या होत्या, तर पाच सहा पोळ्या बनवून राहिली ते, अन टमाटरची चटणी बनवतो म्हणते.
अं, झालं असतं ना तेवढं, पोळ्याच बनवायला पाहिजे होत्या दोन चार.
अं, काही नाही हो, टमाटरची चटणी बनवून तर काय खराब थोडी होते. हा आज नाही खाणं होणार तर उद्याही खाऊन घे जा, उद्या सकाळी होऊन जाते तुम्हाला. अन तिखट भात घे बनवून घे जा.
अं, उद्या याल ना तुम्ही?
उद्या येईन तर आम्ही, पण आता तिथं गेल्यावर माहीत होते काय म्हणते शांताबाई येऊ देते नाही येऊ देत, नाही तर मग बाकीचे आहे ना शांताबाईच्या मैत्रिणी आमच्या घरी या, माया घरी चाला न माया घरी चाला. त्याच्यानं म्हटलं उद्या काय माहीत जमते नाही जमत आमचं येणं तर.
पाहिजो जास्त दिवस दिवस नका थांबा तिकडे, लवकर येऊन जाचा.
आता चाललो तर दोन एक दिवस राहीन म्हटलं, हा दोन एक दिवस, आज अन उद्या परवाच्या दिवशी येऊन जाईन मग.
ठीक आहे, तसं करा, आज आणि उद्या परवाच्या दिवशी येऊन जा मग.
अन घराची चाबी म्हटलं टीनाच्या घरी ठेवन आम्ही, तर घेऊन घे जा मग टीनाच्या घरून.
अं, ठीक आहे ना, ठीक आहे.
हो, लॉक लावन तर तिच्या घरून घेऊन घे जा संध्याकाळी यान तर.
बरं बरं, येतो मग मी वावरातून. आणि लेकराचे स्वेटर घे घेऊन जा जा, थंडीचे दिवस आहे. आणि विक्स आहे, सर्दीची दवाई, तापाची दवाई, हा घेऊन जा जा संग.
ठीक आहे ना.
येतो वावरातून.
अशा आहे बबिताचे बाबा लय काळजी घेते नातवायची. हे घेऊन घे जो, ते ने जो, हे दे जो, लयच प्रेम करते नातवायवर. चाल गड्या, पैसे काढून घेतो कपाटातून, नाही तर गोष्टी गोष्टीत भुलून जाईन. अन धाराले विचारतो स्वेटर ठेवलं का नाही तिनं तर. धारा,
काय आई?
अहो म्हटलं लेकरायचे कपडे गिपडे ठेवले? सॉक्स आहे, मोचे आहे, स्वेटर आहे, आ पॅकिंग केलं काय म्हटलं?
हो आई, हो हो, दोन दोन जोडी ठेवले ना बॅगेत.
हो तर तेच म्हटलं.
आशा सांग ना हो, कोणती साडी घालू मी तर मला तर समजून नाही राहिलं, हे वाली घालू का ते वाली घालू? हा कोणती साडी चांगली दिसून राहिली? प्रीतीताई साड्या तर दोन्ही चांगल्या आहे, कोणती घाला तुम्ही? हे वाली घालत असेल तर हे घाला, नाही तर मंगानी घातली होती ते घाला, दोन्ही साड्या मस्त आहे. आणि तुमच्या घरी कार्यक्रम आहे म्हणता तर तेव्हा कोणती साडी घालणार आहे तुम्ही मग उद्या? उद्या काय, उद्या मी पिस्ता कलरची साडी घालन ना, ते साडी तर मी म्हणजे ठरवलीच आहे का मला हे साडी घालायची आहे म्हणजे तेच साडी घालन मी पिस्ता कलरची. पण आज म्हटलं आज कोणती साडी घालू मी शांता काकूच्या घरी जावासाठी? घालून घ्या, कोणती घालून घ्या, काय बाहेर गावचे पाहुणे येऊन राहिले काय हळदी कुंकूच्या कार्यक्रमाले? हा गावातलेच आहे ना, आणि आपण आपणच आहे दहा बारा जणी. हा तर एवढा विचार नाही करा लागत, घालून घ्या तुमच्या मतानं. मला तर हेही साडी चांगली वाटून राहिली बा, मस्त पिंक कलरची साडी. पण रात्रीनं लयच चमकते ना मग, हे टिकल्या टिकल्यावाली आहे तर मग चांगली नाही वाटणार, असं वाटन का रिसेप्शन मध्येच चालली काय बा मी. घालून घ्या ना, रात्रीचाच कार्यक्रम आहे आणि रात्री चांगली दिसन. नाही हे राहू दे, मंगानी घातले तिथेच घालून येतो मी, ते वाली सांग मला. बरं या बा या, घालून या. दोन मिनिट थांब, दोन मिनिटात मी साडी गुंडगांड करतो आणि दाखवतो तुला. ठीक आहे ना. अरे वा प्रीतीताई, हे साडी घाला तुम्ही, मस्त कलर आहे, टोमॅटो कलर, रेड कलर, हा चांगला कलर आहे बरं, तुम्ही मस्त दिसान. घालू काय मग, हेच घालू काय? हो प्रीतीताई हेच साडी घाला, खरंच सांगून राहिली मी, कलर मस्त आहे बरं, टोमॅटो कलर आहे, नवीन कलर वाटते. हा रेड मधूनच आहे पण एकदम रेड नाही वाटत. बरं अशी करतो, हेच साडी घालतो, मला हेच साडी आवडली, हेच घालतो मग. आणि तू कोणती साडी घालणार आहे आशा? मी काय प्रीतीताई, माया हातात जे साडी आली ते साडी घालून घेतो मी, मी विचारच नाही करत ना हे साडी घालू का ते साडी घालू. हा कोणती साडी घालून चालली जातो, पाच मिनिटाची गोष्ट. हा पाच मिनिटासाठी काय लय एवढ्यानं विचार करा लागते. आणि हाय गावातलेच आपल्याच मैत्रिणी, त्याच्यानं मी टेन्शन नाही घेत, आपल्याला कसंही चालते. तसं नाही आहे व, पण आता हळदी कुंकूच्या कार्यक्रम आले, सजून धजून जा लागते. हो ते तर आहेच, येतो ना मी, येतो ना. किती वाजता जा लागते आपल्याला? पाच वाजता का सहा वाजता? सहा वाजता. अच्छा अच्छा, पोचतो ना तर मग मी सहा वाजता. ठीक आहे मग प्रीती ताई, मी घरी जातो, लय वेळची आली तर बसलीच बसली. हो हो ये मग भेटू संध्याकाळी सहा वाजता. हो.
आशा कुठं गेली होती?
अं, कुठं नाही काकू, इकडेच गेली होती प्रीतीताईच्या घरी. प्रीतीताईनं बोलावलं होतं, ये जो म्हणे आशा तुझ्या संग काम आहे, तर गेली होती बा.
हाव काय भल्ले कामं राहते बा प्रीतीचे तुया संग. हा कोणतं काम होतं मग?
काम गिम काही नाही, प्रीतीताईचा टाइमपास होतो, मले बोलावते आणि विचारते आशा हे साडी घालू का ते साडी घालू. साड्या घालू घालू सांगत होती मले, चार पाच साड्या घालू घालू दाखवल्या. हे घालू काय आशा आणि ते घालू काय आशा, मग हे साडी चांगली वाटते काय, मग हा कलर चांगला वाटते काय, आणि याच्यावरची डिझाईन कशी दिसते काय दिसते. दोन घंट्यापासून मॅड केलं मले प्रीतीताईनं.
<laughs> हाव काय, आणि तू मॅड होत बसली तिथं, असं नाही का काम आहे बा चालली मी. हा तूही बसली असं ना गंमत पाहत.
काय करू मग काकू, थांबा लागलं बा. बसली बसली ना शेवटी म्हटलं आता चालली प्रीतीताई लय वेळची आली तर बसली बसली म्हटलं. त्याच्यानं मग आता आली बापा, रेड कलरची साडी घालतो म्हणे. आता काय माहित हेही घालते का नाही घालत ना,
अं, प्रीती होय ते, प्रीतीचं मन काय बात बदलते पाहिजे ना तू भलतीच साडी घालून येईन.
काय माहित.
अं, तू नाही करत तयारी
आतापासून काकू चारच तर वाजले, संध्याकाळी जावाच आहे ना सहा वाजता.
हो? तर घरचे कामं गिमं नाही करा लागत काय? हा घरचे कामं करून घे, अजून काय स्वयंपाक बनवायचा आहे, स्वयंपाक बनवून ठेवून दे आणि तयारी कर. आता तिथं जाऊ तर बसणं बसणं अर्धा एक घंटा तर आरामात जाते. हा सहा वाजता जाऊ तर सहाचा कार्यक्रम साडेसहा वाजता चालू होईन. हा मग सात साडेसात तिथंच वाजन, मग तिकून आल्यावर कधी स्वयंपाक बनवजो, कधी जेवण करशील? हा लेकरं मग भूक लागली आईन भूक लागली आई. हा लहान लहान लेकरं आहे तू ये, त्याच्यानं म्हणून राहिली. आता घरी चालले तर लाग बा आतापासून तयारीले, कामं गिमं करून घे.
अमाय हो काकू, हे तर बरोबर म्हटलं तुम्ही. चला मग मी आता घरी जातो आणि कामाला लागतो.
कर मग तू हे कामं, मी आता घरी चालले.
इकडे कुठं गेले होते?
अं, कुठं नाही, शांताबाईच्याच घरी गेली होती, तयारी चालू आहे त्याच्या रांगोळी काढणं हे ते.
हा काय, चला मग आता ते तयारीला लागले तर आपणही लागा.
हो बबिताची आई गी आली तर बसली थोडा वेळ बोलत.
आले काय पाहुणे?
हो दोघी जणी आल्या ना, बबिताची आई आली आणि तिची भाऊजाई आली, दोघी जणी आल्या.
असं असं, चला मग काकू आपण लवकर लवकर कामं गिमं करून चाललो जाऊ.
तेच तर लवकर जाऊ तर लवकर कार्यक्रम चालू होईन, आपणच लेट जाऊ तर त्या तर थांबनच मग आपल्यासाठी.
नाही तर काय मग, येतो मग काकू.
हो ये मग. बबिता कधी करतो तू तयारी? साडेपाच वाजले ना. हा आता पावणे सहा नाही वाजत तर येऊन जाईन म्हटलं बाया, आणि कधी तू तयारी करत?
करतो नाही आता, झाली रांगोळी काढून, आता पटकन करतो मी तयारी.
कर मग लवकर लवकर, मगानीच काढून घ्यायला पाहिजे होती रांगोळी तर नाही, थोड्या वेळानं काढन थोड्या वेळानं काढन. हा जाय आता पटकन तयारी करून घे, तयारी करायला बी टाइम लागते.
बस आई, दहा मिनिटात तर करतो मी तयारी. हातपाय धुतो, साडी घालतो ना मेकअप करतो, होते तयारी.
काय मग आता रांगोळ्या काही काढू नको, जेवढी काढली तेवढी राहू दे, आता काही वाढू नको.
ठीक आहे ना. तुम्ही नाही करत तयारी आई?
करतो ना, माई कोणती भारी तयारी आहे, मले फक्त साडीच घालणं बस झालं. हा तुले साडी घाला लागन, मेकअप करा लागन, तर तुले टाइम लागते.
ठीक आहे ना, या आता सरळ जातो मी आणि तयारीच करतो. चला ना मग तुम्ही करून घ्या.
हो हो.
आई आल्या काय सगळ्या जणी?
आल्या काय व सगळ्या जणी आल्या का कोणी राहिलं? चेक करा बरं कोण येवाच आहे तर.
काकू मले लताबाई नाही दिसून राहिली, लताबाई नाही आल्या वाटते. गावाले गेली ना लताबाई, त्याच्यानं गावाले गेली ते, कालच तर गेली.
हो लता गावाले गेली तर मग कोण येवाच राहिलं? अहो माई पोरगी येवाची आहे ना, रुपा येवाची आहे.
काय काकू तुमची मैत्रीण होय म्हटलं रुपा, खास मैत्रीण, हा किती जवळची आहे ते, आणि तिलेच भुलल्या काय तुम्ही? हा आता घरी पाहुणे आले, आता एवढ्या मोठ्या जणीमध्ये हा भुलून गेले तुम्ही सावट्या लोकात.
नाही व आठवण आहे ना मले, रुपाले कशी काय भुलन मी. मीच म्हटलं उशिरा ये बा, मी म्हटलं यायले येवाले किती वेळ लागते ना काय नाही, हा येता काय तुम्ही वेळेवर? त्याच्यानं मीच म्हटलं होतं का आतापासून येऊन काही बसू नको तू इथं, फोन लावन तेव्हा ये जो. तर ठीक आहे मावशी म्हणे, तर फोन लावला होता तिले, तर येऊनच राहिली ते रस्त्यानंच आहे म्हणून म्हणून राहिली मी का पाहून घ्या बा अजून कोणी येवाच असन तर. हा मग थांबायला लावून तिले का आत्ताच नको येऊ.
अच्छा तर हुशार आहे मग तुम्ही, हे ना?
हुशार नाही आहे हो, तिची कंडिशन समजा लागते ना, नाही बसणं होत तिच्यानं.
हो काकू ते तर आहे.
आल्या ना मग सगळ्या जणी, राधा इकडे मंदा, चंद्रकला, चंद्रकलाची सून, हाय हाय सगळ्या जणी आहे.
आली रुपा.
आली रुपा?
हो मावशी आली आली.
ये बस.
हो बसतो ना बसतो. बसा रुपाताई.
बबिता सगळेले म्हटलं हळदी कुंकू लावून दे आता, आल्या ना सगळ्या जणी, अन वान देवाचं सामान घेऊन ये.
हो आई.
बबिता आता उखाणं विचारणं सगळेले अन वान देऊन दे.
हो आई विचारतो ना. कोणाला विचारू पहिले? रुपाताईलाच विचारू काय? रुपाताईपासून सुरुवात करतो.
हो विचारणं, रुपापासूनच करणं सुरुवात.
घ्या ना शांता काकू, तुम्ही घ्या ना, करा तुमच्यापासून सुरुवात. रिंकू घे म्हटलं आहे ना. काय प्रीतीताई, मी पाहुणी नोय ना, मलाच विचारता काय सगळ्यात पहिले? हा तुमच्यापासून करा नाही तर सुरुवात. मी मधात आहे ना, मधात बसली आहे एका साईडनं. हा घे ना रिंकू, घे आहे ना, घे. घेते ना रुपाताई, घ्या म्हटलं रुपाताई, घ्या घ्या आहे ना घ्या. बरं घेतो बा, घेणंच आहे ना. हा इक आता घेणं आहे ना मग घेणं आहे, घेतो घेतो. ऐका मग लक्ष देऊन कान देऊन ऐका.
देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, सुनील रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
आज हळदी कुंकू आहे म्हणून मी आले नटून, आज हळदी कुंकू आहे म्हणून मी आले नटून, योगेशराव आणि माझी जोडी दिसते सर्वात उठून.
गोऱ्या गोऱ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग, गोऱ्या गोऱ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग, पवनरावांचे नाव ऐकण्यात माझ्या सख्या झाल्या दंग.
इडली नको डोसा नको नको वडापाव, इडली नको डोसा नको नको वडापाव, मला आवडतात फक्त किशोरराव.
अत्रावळी पत्रावळी पत्रावळीवर होता भात, अत्रावळी पत्रावळी पत्रावळीवर होता भात, दिवाकर रावांनी दाखवले मला केदारनाथ आणि बद्रीनाथ.
गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, गुलाबरावांना मारते मी अहो म्हणून हाक.
मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, किसनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
साडी घालते फॅशनची पदर लावते साधा, साडी घालते फॅशनची पदर लावते साधा, गंगाधरराव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा.
काकवीपासून बनवतात गुळ, काकवीपासून बनवतात गुळ, शांताराम रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ.
मराठमोळे सण आहेत किती छान, मराठमोळे सण आहेत किती छान, राजेश रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. घ्या बबिता वहिनी, तुम्हीच उरल्या म्हटलं, घ्या आता पटकन तुम्ही. हो हो. सासर आहे छान सासू आहे हौशी, सासर आहे छान सासू आहे हौशी, प्रकाश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
बबिता कोणी सुटलं तर नाही?
काकू बबिता वहिनीच्या भाऊजाई सुटल्यानं त्यानं आयनं घेतलंच तर नाही. भावना ताई नंतर डायरेक्ट मीनच आयनं घेतलं.
बाई धारा जमत नाही म्हटलं, आयनं घ्यास लागते सगळेले. हा नाव घ्यास लागन म्हटलं नवऱ्याचं. हा सगळेनं नाव घेतले ना, तू बी घे.
शांता काकू येत नाही ना मले आई न घेता.
असं कसं नाही येत? हा माहित होतं ना तुले हळदी कुंकूच्या कार्यक्रमाले जा लागते, तर आईनं विचारनच. हा घे, जसं घेता येते तसं घे, नाही तर डायरेक्ट बबन म्हणून दे, पण नाव घे म्हणजे घे.
हो आयनं घ्या लागन, आयनं घेतल्याशिवाय वाण देवाचं नाही बबिता वहिनी. हा तुमच्या भा भावजाईले वाण देजा नका.
घेऊन घे ना धारा, घेऊन घे जसं येते तसं. हा साधं सुधं.
हो ना, मी म्हटलं तिकून एका लाईनीनं म्हणत येऊन राहिल्या बा, आईनं घेत येऊन राहिल्या तर घेतला सन बा म्हटलं, धारा नाही आईनं, माया लक्षच नाही, मी फक्त ऐकूनच राहिली. हा घे म्हटलं धारा, आईनं घे बा, घेऊन घे ना, घेऊन घे धारा, घेऊन घे,
घेऊन घे ना धारा, घेऊन घे.
घे घे धारा, विचार नको करू, इकडच्या तिकडे कुठच्या कुठं जोडून दे ना. हा घेऊन घे साधं सुद्धा आईनं.
बरं घेतो मग, बरं घेतो मग.
जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, बबनरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
पाय बरं शांताबाई, सगळ्यात साजरं उखाणं घेतलं तिनं. हा सगळ्यात चांगलं. अन म्हणते का मला घेता नाही येत. हा आवडलं ना मले दाराचं आहे ना. हा मस्त घेता येते. अन मजाकच म्हणते घेता नाही येत. हो हो मस्त घेतलं ना आहे ना, मस्त मस्त धारा मस्त आहे ना घेतलं त्या. अन बबिता म्हटलं आता यायले देऊन दे ना, वान देऊन दे.
हो आई देतो देतो. शांता काकू वान घेऊन तर मस्त गेलं बा तुम्ही. हा खाली बॅगच दिली म्हटलं आम्हाला, पर्सच. हा पर्स मध्ये पैसे नाही देवाले पाहिजे. हा पर्स भरून.
<laughs> म्हणजे पर्सही द्या आणि पर्स मध्ये पैसेही द्या. वा रे वा.
मग असं चालत नाही ना शांता काकू. हा असं चालत नसते बा, खाली पर्स नाही द्यायला लागत. मस्त पैसे द्यायला पाहिजे होते ना, दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार. हा खाली पर्स देऊन देताना झालं. हा दिलं वान.
पा शांताबाई असं लुटा लागते म्हटलं. हा बोट देते का नाही तर पूर्ण हातच पकडा लागते. हो ना पाय ना, पर्स दिली तर म्हणते पैसे नाही दिले म्हणते पर्स मध्ये. हा पैसे पाहिजे काय बा आता? पैसे देईन म्हटलं तुम्हाला तर शांताराम टकला होऊन जाईन ना. हा त्याच्या डोक्यावर केस नाही राहणार ना, टकलं व्हा लागन मग शांतारामले.
<laughs> हा काय टकले होऊन जाईन नाही?
नाही तर काय मग आता कसे बिचारे हाय माय साथीदार. हा तर राहू द्या ना थोडेसे केस त्याच्या डोक्यावर. आणि ह्या वर्षी घराचं काम करन आम्ही तर पैसे नाही पाहिजे जवळ.
पाहिजे ना. आवडलं काकू गिफ्ट आवडलं बा. हा पैसेवाले आणि तुम्ही मालदार पार्टी, पर्स देऊन राहिले सगळेले.
हो मागच्या वर्षी गुल्लक दिलं होतं तुम्हाला. हा केले त्याच्यात पैसे जमा? किती किती केले? हा कोणी सांगतही नाही बा किती जमा केले, काय जमा केले का केलेच नाही तर. हा गुल्लक मंदी
काकू मी न केले होते पैसे, झाले होते त्याच्यात तीन अक्षे रुपये जमा. तर लेकर हा मस्ती करता करता खाली पाडलं गुल्लकले तर झाले त्याचे दोन चार तुकडे. माझ्याजवळ आहे मावशी, जसं तसंच आहे. आता भरतच आलं माय गुल्लक. आता एक वर्ष होईन, होईन नाही म्हणजे एक वर्ष झालं आता.
पाय बरं रुपा टाकून राहिली पैसे. आणि तुम्ही मंदा, हा राधा तुम्ही म्हटलं
माझ्याजवळ आहे पण मी पैसे जमा नाही केले त्याच्यात, दहा रुपये असन त्याच्यात.
हा काय करत जा जमा. अन बबिता म्हटलं आता सगळेले तिळगुळ वाटून दे. हा तिळाचे लाडू चिक्की हे ते थोडा थोडा नाश्ता देऊन दे सगळेले. अन चहा बनव.
थोडा थोडा नाही काकू, पोटभर. हा म्हणजे घरी गेल्यावर आम्हाला स्वयंपाक नाही बनवा लागला पाहिजे. हा पोटभर देऊन द्या, मग घरी गेल्यावर जाऊन डायरेक्ट झोपतोच आम्ही.
बस ना बिचारे तू जेवण करूनच जा, जो घाई कायले करत. हा काय म्हणते मन मंदा म्हणतो मी बी. बबिता स्वयंपाक बनवजो काय?
<laughs> हा स्वयंपाक बनवतो वर वर
वर वर म्हणजे आता तू मजा करू शकत तर मी नाही मजा करू शकत काय तुया संग? मी म्हणतो मग स्वयंपाक बनवजो म्हणून.
आणि मी काय म्हणतो, उद्या सगळे माझ्या घरी यायचं आहे. हा टाइम ह्याच राहील सहा वाजता, कोणी मागं नाही ना पुढं नाही. सहा वाजता या, हळदी कुंकू लावतो मस्त, आहे ना घ्या वाण घ्या आणि घरी.
काऊन आम्हाला जेवण नाही देशील काय?
दिन ना तर स्वयंपाक बनवू लाग जा बा, मग दिन मी जेवण.
हं, नाही बा असं नाही. हा म्हणजे आम्ही स्वयंपाक बनवा ना आम्हीच जेवण करा मग कोण्या कामाचं? त्याच्यापेक्षा तर आम्ही आमच्या घरी बनवू आणि जेवण करू.
ठीक आहे बा मग शांता काकू, हा बनवून घेईन तुमच्यासाठी.
फक्त शांताबाईसाठी ना आम्ही व प्रीती आम्हाला नाही देशील काय?
ठीक आहे लेकाले सगळेले बोलावतो मी. हा पण ये जा काकू, मजाक नका करू, उद्या माझ्या घरी या लागन सगळेले. अन रेखा मामीजी अन सून सुनबाई धारा, तुमच्या दोघीला इन्व्हिटेशन आहे. हा उद्या गावाला की नका जाऊ, माझ्या घरी ये जा.
माय उद्या तर जावाचं होतं व आम्हाले.
थांबून जा नाही उद्याच्या दिवस, आता प्रीतीताई म्हणून राहिली तर मग काय येणं होते काय तुमचं? आता आल्या तुम्ही.
नाही तर काय मग थांबून जा रेखाबाई, अंधारा उद्याच्या दिवस थांबून जा, परवाच्या दिवशी चालले जा जा.
नाही तर काय मग आई?
हो हो थांबून जा आणि उद्या सकाळी माझ्या घरी ये जा, माझ्या घरचं वाण घेऊन घे जा. मी मग करन म्हणा कार्यक्रम, पण आता तुम्ही थांबून नाही राहिले म्हणता, उद्या सकाळी येऊन जा जा घरी दोघी जणी.
ठीक आहे ना, येईन येईन तुमच्याच घरी उद्या सकाळच्या चहा नाश्ता चंद्रकलाबाईच्या घरी.
ठीक आहे ना, चालते चालते. चला मग बा, झाला आज हळदी कुंकूचा कार्यक्रम. आणि सांगा तुम्हाला हा हळदी कुंकूचा कार्यक्रम कसा वाटला, आता आईने कसे वाटले, उखाणे कसे वाटले आणि हा व्हिडिओ कसा वाटला, चला मग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या नवीन भागात प्रीतीच्या घरी सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.